श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्र दिवसातून एकदा तरी म्हणा. दिवसातून एकदा तरी तारक मंत्र बोलल्याने किंवा ऐकल्याने मनाला शांती मिळते व मन प्रसन्न राहते. तारक मंत्रामध्ये अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करते. असे मानले जाते की स्वामी समर्थांची दैविक ऊर्जा तारक मंत्रामध्ये गुंतलेली आहे. जे भक्तीने त्याचे पठण करतात त्यांना नक्कीच त्याचे फळ मिळते. तारक मंत्र म्हणायला कोणतेही विशेष नियम नाहीत, मात्र मंत्र जपताना मन एकाग्र असणे किंवा मंत्राचा अर्थ समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे फायदे लगेचच दिसून येण्यास सुरुवात होते. मात्र काही लोकांना काही दिवसातच त्याचे फायदे दिसून येतात, तर काही लोकांना काही महिने किंवा वर्षही लागू शकतात. तुम्ही जितक्या मनोभावाने स्वामींची भक्ती कराल तितकेच तुम्हाला त्याचे फळही लवकर मिळेल. श्री स्वामी समर्थ.